कर्नाटकची गाडी आहे, कर्नाटकला आता गणपती चाललेत. चिंतामणी देखील इथे अवेलेबल आहे. मित्रांनो, इथे हमरापूरला आलात ना, तिथे एक दीड फुटापासून ते पूर्ण दहा फुटापर्यंत आणि जसे जसं मागणी असेल ना त्यांना त्यानुसार तुम्हाला इथे मूर्त्या बनवून भेटतील. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? स्वागत आहे तुमचं Life Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे आणि सगळेच आपले कोकणातले असू दे किंवा पूर्ण महाराष्ट्राभर असू दे, मुंबईभर असू दे, गणपती बाप्पाच्या मूर्तीचा मूर्तीची आपली बुकिंग चालू असणार आहे. सगळ्यांकडे सगळ्यांकडे लगबग असणार आहे. डेकोरेशन कसं करायचं, कसं काय करायचं. तर मित्रांनो, यातच मी आज जात आहे ते पेणला. तुम्हाला तर माहितीच असेल, गणपतीची पंढरी म्हणजे मुंबईच्या मुंबई तर आपली आहेच, पण जिकडे आपले बाप्पा साकार होतात ते खऱ्या अर्थाने तिथे भक्ती साकार होते, तिकडे आपण आज जात. तर मित्रांनो, आज पेणला जात आहोत, गणपतीच्या कारखान्यांना भेट देणार आहोत. कसं असणार आहे, काय असणार आहे, गणपतीच्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या असणार आहेत, कोणत्या कोणत्या आपला बाप्पा कोणत्या कोणत्या स्वरूपात असणार आहे, ते आपण तिकडे आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण आपणही कोणी अजून मूर्ती बुक केली नसेल तर तुम्ही पेणला जाऊन मूर्ती बुक करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, जस्ट आपण पोचलो आहे पेणला. इथे आहे ना खूप सारे कारखाने आहेत. तुम्ही एकतर म्हणजे अभ्यास करून या. मोस्टली तर मी प्रेफर केला आहे बाप्पा कला केंद्र आणि गणेश कला केंद्र इथे तुम्हाला दिसेल. तिकडे खूप सारे मूर्ती अवेलेबल आहेत, होलसेल रेटमध्ये देखील अवेलेबल आहेत. कच्च्या मूर्ती सध्या अवेलेबल नाहीत, कारण कसं आहे, मागणी पी ओ पीचा इश्यू चालू होता, त्याच्यामुळे कच्च्या मूर्त्या सध्या अवेलेबल नाहीत. पण नेक्स्ट टाईम तुम्ही याल ना तर तिकडे अवेलेबल करून देतील. खूप छान छान मूर्त्या आहेत, अगदी प्रसन्न वाटलं.
तर मित्रांनो, इथे सानवी आर्ट आहे, परत त्याच्या अपोजिट साईडला पुनर्वी आर्ट आहे, इथे देखील तुम्हाला गणपती मिळतील. त्यानंतर सागर कला केंद्र आहे, सागर कला केंद्र, करण कला केंद्र आणि त्याच्या पुढेच अथर्व आर्ट म्हणजेच गणेश कला केंद्र आहे. आणि या साईडला पण गणेश केंद्र कला केंद्र आहे, मोठा आहे त्यांचं, तिकडे मोठ्या मूर्त्या बनतात. आणि तिथे पुढे आहे बाप्पा कला केंद्र. हे आपण आज कव्हर केलेत. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट द्या आणि तुम्हाला देखील या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर तुम्ही उतरू शकता. चिंतामणी देखील इथे अवेलेबल आहे, तर तुम्ही ते ते देखील तुम्ही येऊन बुक करू शकता. तर मित्रांनो, इथे हमरापूरला आलात ना, तिथे एक दीड फुटापासून ते पूर्ण दहा फुटापर्यंत आणि जसे जसं मागणी असेल ना तर त्यानुसार तुम्हाला इथे मूर्त्या बनवून भेटतील. तुम्ही प्रत्येक कारखाना फिरा, म्हणजे मी तरी मोस्टली तीन चार प्रेफर केले, ते तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवतो आहे. इकडे फिरा, तुम्हाला देखील माहिती मिळेल आणि याद्वारे या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला प्रत्येक माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. पुढे जाऊन पण बघतो अजून काही कव्हर करता येतील का. चला तर मित्रांनो, इथे तुम्हाला पी ओ पी तसेच शाडू मातीच्या मूर्त्या देखील अवेलेबल आहेत. मोस्टली तर पी ओ पी अवेलेबल आहे, शाडू मातीच्या मूर्त्या कमी आहेत. आणि जसे तुम्हाला डिमांडनुसार म्हणजे तुम्हाला चॉईस मूर्ती जर हवी असेल तर चॉईस मूर्ती देखील इथे अवेलेबल आहे त्यांना. आणि होलसेल दरात देखील तुम्हाला कुठल्या चॉईस मूर्त्या हव्या असतील तर त्या देखील इथे अवेलेबल आहेत. ते तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करून, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं देईनच, कसं करायचं, काय करायचं, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, तर ते बघा आणि तसं कॉन्टॅक्ट करा. तिकडे समोरच एक आहे ना बाप्पाची मूर्ती दिसते.
बघूया कव्हर करता येते का. तुम्हाला दिसतंय का किती छान मूर्ती आहे. आपल्याला आपण इथे उभे आहेत आणि आपण ती मूर्ती कव्हर केली आहे. तर मित्रांनो आता निघतोय पुढे, बघतो अजून काय कव्हर करता येत आहे का आपल्याला. आपण ऑलमोस्ट तुम्हाला दाखवलं आहे कसं काय करायचं आहे, कुठे यायचं आहे, कसं कॉन्टॅक्ट करायचं आहे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं देणारच आहे. पण स्टील तुम्हाला काय अजून त्याच्याबद्दल कल्पना हवी असेल ना तर तुम्हाला त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायची. तर मित्रांनो तुम्ही बघताय कर्नाटकची गाडी आहे, कर्नाटकला आता गणपती चाललेत, कर्नाटकला चाललेत गणपती वाया हमरापूर पेण. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपले हमरापूरचे पेणचे गणपती, खूप छान आहे. तुम्ही या इकडे, म्हणजे तुम्हाला बुक करायचं आहे वगैरे तुम्ही तुम्ही येऊन इथे बुक करू शकता. तर मित्रांनो स संपूर्ण माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर स सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर्स देखील तुम्हाला दिलेले आहे. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि आपली बाप्पाची मूर्ती बुक करा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे बेल आयकॉन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. असे नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.